सांगली-मिरज-कुपवाड महानगरपालिकेच्या नूतन महापौरपदी पैलवान धीरज सूर्यवंशी तसेच उपमहापौरपदी गजानन मगदूम यांची निवड झाल्याबद्दल अभिनंदन व सत्कार सोहळ्याचं आयोजन उत्साहात करण्यात आलं. कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भाजप जैन प्रकोष्ठचे प्रदेश उपाध्यक्ष व ज्येष्ठ नेते डॉक्टर रावसाहेब पाटील यांनी भूषवलं. यावेळी स्वदेश ट्रस्टचे हर्षद पाटील, सागरदादा पाटील, विपुल पाटील, सांगली जिल्हा शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष इंडी बिरनाळे, जैन प्रकाशचे शहर जिल्हाध्यक्ष महावीर पाटील, भोसे पंचायत समितीचे नूतन सदस्य मनोज पाटील, सेक्रेटरी विनोद पाटोळे, वैभव गुरव अरबोळे, प्रशांत चव्हाण, गणेश नगर चॅरिटेबल ट्रस्टचे निकम वकील सतीश सारडा, प्रमोद शेटे, मदनभाऊ पाटील, युवा मंचचे अध्यक्ष शीतल लोंढे, शीतल पाटील, जयराज बर्गे, बीजेपी युवा संघटनेचे शांतीनाथ कर्वे तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मान्यवरांनी नूतन महापौर, उपमहापौर यांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. पुढील कार्यकाळासाठी शुभेच्छा दिल्या. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सर्व घटकांनी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. शहरातील प्रलंबित प्रश्न, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि पायाभूत विकासाच्या कामांना गती देण्याबाबत सकारात्मक भूमिका मांडण्यात आली. कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थिती लाभल्याने वातावरण उत्साहपूर्ण आणि जल्लोषमय झालं होतं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.